नमस्कार, RBM news महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. RBM news Maharashtra या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व रहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. RBM news Maharashtra, आवाज आपल्या हक्काचा. RBM news Maharashtra.
Amrapur वाघुंडीतील विठ्ठल रुक्माई मंदिरात अभूतपूर्व चमत्कार. निस्तब्ध अवस्थेत असणाऱ्या रुक्माई मातेच्या मूर्तीचे अचानक उघडले डोळे, भाविकांची दर्शनासाठी ओढ. आमचे ब्युरो चीफ ऋषिकेश मुळे यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील अमरापूर वाघुंडी हे गाव खूप लहान असलं तरी येथे एक खास मंदिर आहे. विठ्ठल आणि रुक्माईची ही छोटीशी मूर्ती केवळ 3 वर्षापूर्वी स्थापित झाली, पण गावातील लोकांची श्रद्धा आणि सेवा यामुळे ती फार ओळखीची झाली आहे. या मंदिरात एक आगळीवेगळी प्रथा पाळली जाते. दररोज गावातील प्रत्येक घरातून एक जोडी पूजेच्या कामाला संकल्प आणि त्या क्रमाने पूजा केली जाते. ती ती प्रथा इतकी मनापासून आहे की गावकऱ्यांनी मंदिर आणि देवतेशी जे अतूट नातं जोडलेले आहे ते पाहण्यासारखे आहे. सोमवारी 27 ऑक्टोबरच्या सकाळी काही असामान्य घडले. सकाळी 8 वाजेच्या सुमारास जेव्हा गावकरी मंदिरात दर्शनार्थ झाले, तेव्हा एका वृद्ध आजीला रुक्माई मातेची मूर्ती पाहतानाच आश्चर्याचा धक्का बसला. कारण त्यांच्या डोळ्यांना असा भास झाला की देवीचे बंद डोळे अचानक उघडले आहेत. गावाच्या लोकांमध्ये चर्चा पसरली की डोळे उघडले तरी मग मूर्तीमध्ये जीव वाहतो का? ही आश्चर्यकारक गोष्ट अगदी थेट लोकांच्या नजरेसमोर घडली होती. वृद्ध आजी घरी गेल्यावर मनात प्रश्न होता, डोळे उघडे का झाले? काय खरं झालं? त्यामुळे ती पुन्हा मंदिरात गेली आणि पुन्हा तेच दृश्य पाहून चकित राहिली. ही बातमी अतिशय वेगाने गावात आणि आसपासच्या पंचक्रोशीपर्यंत पसरली. पंचक्रोशीतील भाविक दर्शनासाठी येऊ लागले. प्रत्येकजण या चमत्काराची साक्ष द्यायला उत्सुक होता, कारण अशा गोष्टी अगदी दुर्मिळच घडतात. स्थानिक लोक म्हणतात की रविवारी रात्रीपर्यंत रुक्माई मातेचे डोळे पूर्णपणे बंद होते. मग सोमवारी सकाळी हे काय चमत्कार घडला? मंदिरातील सेवाभावी लोकांनाही हे दृश्य प्रत्यक्ष पाहिले आणि ते विसरता येणं अशक्य अनुभवले. सत्य आणि श्रद्धा यामध्ये असलेल्या या नाजूक कड्याला हे दृश्य पुन्हा एकदा साबित करते. भक्तांच्या मनात देवतेची उपस्थिती, त्यांच्या संकटात मदत करणाऱ्या मातेश्रीची कृपा अधिक दृढ झाली आहे. रुक्माई मातेचे डोळे उघडले हे त्यांच्यासाठी म्हणजे आशेचे दीप आहे. अमरापूर वाघुंडीच्या या छोट्या मंदिराला आता जास्त लोक येऊ लागले आहेत. कोणालाही माहीत नाही की पुढे काय होईल, पण एका गोष्टीला मात्र संपूर्ण गाव आणि आजूबाजूचे लोक पूर्ण श्रद्धेने मानले आहे. आपली रुक्माई माता सदैव आपल्या भक्तांच्या सोबत आहे. विठ्ठल रुक्माईचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर पंचक्रोशीतील नागरिकांमध्ये तर्क वितर्क लावले जात आहेत.
रुक्मिणी मातांची मूर्ती जी पूर्वी केवळ शांत आणि निस्तब्ध अवस्थेत होती, अचानक चमत्कारिक पद्धतीने तिचे डोळे उघडले आहेत. ही घटना शेकडो भाविक आणि श्रद्धाळूंनी साक्षात्कार केली असून प्रत्येकजण या आश्चर्यामुळे भावूक झालाय. पण हा चमत्कार की आणखी काही हे गूढ अद्याप कायम आहे.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत पैठण तालुक्यातील अमरापूर वाघुंडी या ठिकाणी. या ठिकाणी सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होत आहे की ज्यामध्ये रुक्मिणी माताचे डोळे अगोदर हे बंद होते आणि आता तिचे डोळे उघडल्याचा प्रकार, चमत्कारिक प्रकार हा अमरापूर वाघुंडी या गावात घडलेला आहे. या
गाव आमचं अमरापूर वाघुंडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझं नाव भागचंद माणिकराव डोळस.
काय अनुभव आला आता ते सांगा.
हा, सोमवारी रात्री पहाटे झाडझुडीला येत असताना आणि गावात प्रत्येकाच्या घरी पूजा लावलेल्या आहेत जोडीला, आणि पूजाला आल्याच्या नंतर पूजा चालू असताना रुक्मिणी मातेचे डोळे उघडे दिसले आम्हाला. पूजावाल्यांना थोडा चकित झाला थोडा, मग महिला जमल्या बाकीच्या नंतर आरतीला येणाऱ्या, त्यावेळेस सर्व गाव बी थोडं चकित झालं, सगळं गाव जमलं. मग आणि आचूम वाटलं म्हणून आम्ही ते ब्राह्मणाशी संपर्क साधिला. मग ते ब्राह्मणानं सांगितलं अभिषेक वगैरे करा बा, अन्नदान करा गावाशी. मग ते आम्ही कार्यक्रम केला. त्याच्यानंतर मग मंदिर बंद आहे सध्या, पूजा वगैरे चालू आहे.
ओके.
माझं नाव सोनी विक्रम नारळकर, राहणार म्हणजे गाव अमरापूर वाघुंडी. आणि हे चमत्कार सोमवारी 8 वाजता घडला. समजा पुजारी पूजा करून गेले, त्यांना अनुभव आला पण त्यांनी सांगितलं नाही. पण ह्या आल्यामुळं म्हणजे यांना ते दृष्टांत दिसला. यांनी चष्मा काढू काढू बी सुद्धा पाहिला, म्हणजे खरं आहे का खोटं आहे म्हणून. पण ते म्हणजे खरं त्यांना चमत्कार झाला आणि त्यांनी आजूबाजूच्या लेडीज बोलवल्या आणि त्यांनी मग जादा हे झाला समजा.
या ठिकाणी काही ग्रामस्थ भाविक हे दर्शनासाठी आलेले आहेत. त्यांना या ठिकाणी काय अनुभव आला ते आपण जाणून घेऊयात.
हरिश्चंद्र पाटील बोरुडे, लोहगावून आम्ही या दर्शनासाठी आलेलो आहे. का असा प्रकार घडला ह्या वाघुंडी गावामध्ये ते माहिती झाल्यानंतर आम्ही 4-5 जणं दर्शनासाठी इथं आलेलो आहे.
काय जाणवलं तुम्हाला दर्शनासाठी आलो? काय काय चमत्कार, काय काय?
चमत्कार म्हणजे असा की विठ्ठलाचे डोळे झाकून आहे आणि रुक्मिणी मातेचे डोळे पूर्ण उघडे आहे, असं आम्हाला स्पष्ट दिसतं अगदी. पण.
पार्वताबाई हरिश्चंद्र डोळस, राहणार अमरापूर वाघुंडी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. मी दर दिवस पूजाला येते. सोमवारी 8 वाजता आले तर देवाची मूर्तीचे डोळे उघडलेले होते. पहिल्यांदा लावेल होते, पण ते 8 वाजता उघडलेले होते. मी पाहिलं त्यांना, मला त्यांनी दर्शन दिलं.
सोमवारी सर्वप्रथम हा प्रकार तुमच्या लक्षात आलाय का?
हा सोमवारी म्हणजे 8 वाजता.
हा सकाळी म्हणजे सगळ्यात अगोदर तुम्ही बघितलंय गावातून.
हा अगोदर म्याच बघितले सोमवारी सकाळी 8 वाजता.
आणि त्याच्यानंतर
त्याच्यानंतर मग मी कोणाला सांगितलं नाही. मग 11:30 वाजता पुन्हा मी पाहायला इथं आले तर डोळे उघडलेलेच होते. मग सगळ्या महिलांना बोलिलं मग मी इथं, आणि मग सगळ्या समजा गावात चर्चा झाली त्याच्यावर.
म्हणजे काय वाटतं तुम्हाला, हा चमत्कार का आणखीन काय प्रकार आहे?
हा चमत्कार म्हणजे आम्ही दर दिवस पूजा करतो तर सारा तसे पांडुरंगाचे जसे रुक्मिणीचे तर सारखे होते, पण त्या दिवशी उघडलेले होते.
या ठिकाणी आपल्यासोबत अजून काही ग्रामस्थ आहेत, त्यांनाही विचारूया.
तो संतराम भोपळे.
काय अनुभव आला तुम्हाला या ठिकाणी?
याचा अनुभव म्हणजे 4 वर्ष ज्यावेळेस प्रतिष्ठा झाली त्यावेळेस मूर्ती आल्यानंतर त्यावेळेस काही असं प्रकार नव्हता. तर ते एक परोक्ष असा म्हणजे प्रकार आतापर्यंत जे पूजा पूजा करत होते लेडीज, तर त्यांना काही प्रकार आतापर्यंत काही नव्हता त्यावेळेस. पण परोक्ष अचानक असा प्रकार घडला की डोळे उघडल्यानंतर ते पाहिल्यानंतर थोडे चकित झाले लोक. त्याच्यानंतर बाकी मग समाज जमला, नंतर त्याचे बाकी चालू विधी व्यवहार.
काय चर्चा चालू आहे गावात सध्या?
गावात चर्चा चालू आहे की बा चांगला प्रकार झाला, चमत्कार चांगला आहे.
काय चमत्कार
मी रवींद्र कोडबा डोळस, राहणार अमरापूर वाघुंडी. हे सकाळी पूजेच्या दरम्यान झालेली गोष्ट आहे. आणि तेव्हा सकाळी 7 वाजता सोमवारी 27 तारीख.
कधी? अगोदर काय फरक होता मूर्तीमध्ये आणि आता काय फरक दिसतोय तुम्हाला?
अगोदर दोन्ही विठ्ठल रखुमाईचे बी दोन्ही झाकेल होते डोळे. आणि नंतर सोमवारी सकाळी हे उघडले असं सांगितलं गेलं. पूजा केली त्यांनी. तर नंतर आमच्या त्या चुलती पार्वताबाई डोळस यांनी ते बघितलं मूर्तीत काय नवीन घडलं आहे. तर मग पूर्ण गाव जमा झालं इथं. तर मग ते लक्षात आलं का डोळे उघडले, चमत्कार झाला असं. तर.
वाघुंडी या ठिकाणी चमत्कारिक अशी एक घटना घडलेली आहे आणि या घटनेसंदर्भात ग्रामस्थांना जो साक्षात्कार झालेला आहे त्या साक्षात्कारांचं त्यांना जो या देवीच्या विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरात जो अनुभव आलेला आहे तो अनुभव ते आपल्यासोबत या ठिकाणी शेअर करणार आहेत.
आणि मग काय सोमवारी पहाटे पूजेच्या नंतर जोड्या आहेत आमच्या इथं पूजेला, तर ते पूजा करून गेले त्यावेळेस रुक्मिणी मातेचे डोळे उघडे दिसलेत आणि पांडुरंगाचे नाही आहेत. हे पहिल्यांदा मूर्ती बसताना नव्हते, त्याच्यामुळं मग आम्ही सगळे थोडे चकित झालो.
त्याची स्थापना जी केलेली तुम्ही ती कधी केलेली आहे?
नाही, मूर्तीच्या स्थापनाला 4-4.5 वर्ष झाले जवळपास.
त्यावेळेस या दोन्ही मूर्त्या सारख्याच होत्या.
सारख्या होत्या, सारख्या होत्या, दोन्ही सारख्या होत्या.
माझे नाव काळे मुकुंद आसाराम आहे.
हां, गाव.
इथे गाव अमरापूर वाघुंडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
येथे पांडुरंग विठ्ठलाची मूर्ती आहे रुक्मिणीची. तर 2-3 वर्षापूर्वी स्थापना झालेली आहे. तर अचानक 2 दिवस झाले, आजच्याला तिसरा दिवस आहे का सकाळी आंघोळ घालीत असताना डोळे उघडलेले आहेत.
रविवारी रात्री ज्यावेळेस तुम्ही मंदिर बंद केलं त्यावेळेस आणि दुसऱ्या दिवशी सोमवारी म्हणजे 27 या 2 दिवसामधला तुम्हाला काय काय अनुभव आला?
अगोदरचे डोळे उघडे नव्हते, काहीच दिसत नव्हतं.
रविवारी रात्री डोळे बंद होते?
हो, बंद होते.
आणि सोमवारी सकाळी
उघडलेली.
म्हणजे चमत्कार घडला.
हा, चमत्कार झालेला आहे.
त्याच्यानंतर गावात बाहेरून येणाऱ्यांची दर्शनासाठी काय?
बरीच गर्दी होऊ राहिलेली, म्हणजे गर्दी हटून नाही राहिली इथं, रोज गर्दी चालू आहे.
कचरू सोपानदेव.
हां, बोला.
कचरू सोपानदेव धमसपुरी. हा, ते समजा पाठ त्या 12 वाजता झालं पाठ, हे 4ला का सोमवारी.
कधी? हां.
आणि तिथून पुढं बाया माणसं पूजाला आले, तर त्यानं पाहिलं, पण त्यांना वाटलं कसं काय मला सांगावं, पण एक दोघी जणी बायाला बोलिलं पूजावाल्यानं, मग ते सांगितलं तर ते पाहिलं खरं तर मग साऱ्या गावात झालं, साऱ्या गावातले लोक मग येऊन पाहायला लागले, बाहेरल्या लोकांना माहीत झालं, ते लोक बी आले पाहायला चौक.
काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला आनंद वाटत.
नमस्कार, आज आपण पैठण तालुक्यातील अमरापूर वाघुंडी या गावात आलेलो आहोत. या गावात सोमवारी सकाळी दिनांक 27/10/2025 रोजी एक चमत्कारिक प्रकार घडला असल्याची घटना घडलेली आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा रुक्मिणी माताची मूर्ती जी पूर्वी केवळ शांत आणि निस्तब्ध होती, अचानक चमत्काराने त्या रुक्मिणी मातेच्या डोळे उघडल्याची घटना या गावात घडली. घटनास्थळी पेशात असलेल्या शेकडो भाविक आणि श्रद्धाळूंनी या अनपेक्षित आणि रोमांचक घटनेचा साक्षात्कार केला. या ठिकाणी ग्रामस्थांनी जे अनुभवलं ते आपण या ठिकाणी जाणून तर घेतलेलंच आहे, पण हा जो प्रकार या ठिकाणी घडलेला आहे याला चमत्कार म्हणावं की आणखीन काही, यामागचं जे गूढ आहे हे अद्यापही कायमच आहे. RBM न्यूजसोबत ऋषिकेश मुळे, कॅमेरामन किरण आवटी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.